मी तलाठी कर्मचारी काळे.
मी तलाठी कर्मचारी काळे. चौरसांगवी या ठिकाणी झालेल्या अ, रात्रीच्या अंधाराच्या अंधारामध्ये अ, वाळू तस्कराकडून जो हल्ला झाला त्यामध्ये अ, मी व माझे अ, बाकीचे सहकारी अ, यांच्यावर झालेल्या अचानक अ, हल्ल्यामुळे त्यांना अ, स संबंधित वाळू तस्करांनी लाठी हल्ला केला. त्याच्यामध्ये त्यांना जबरदस्त मुका मुका मार बसला आणि त्या दरम्यान आम्ही स्वतःच्या संरक्षणाकरता त्या त्यांच्या पुढे गेला असता अ, ते अ, लाठीचा जो प्रहार आहे वाचवण्यासाठी गेला असता त्याचा हातावर फटका बसून अ, बोट बोटाला एक फ्रॅक्चर टाईप जखम झाली असून सदरचे आमचे बाकीचे अ, त्या स सदरच्या हल्ल्यामुळं बाकीचे साथी साथीदार हे अस्ताव्यस्त मिळेल त्या दिशेने पळत गेले आणि भयभीत झाले. कुणी उसामध्ये, कुणी तालीमध्ये, कुणी पाण्यामध्ये या प्रकारे अ, आपला आपला जीव वाचून जीवा जीवाच्या आकांताने ओरडत होते. परंतु त्या दरम्यान कुठल्या प्रकारची आम्हाला अ, मदत अ, प्राप्त झाली नाही. त्यामुळे जवळजवळ एक ते दीड तास त्याच काळोख्या अंधारामध्ये आमचा प्रत्येक साथीदारी आप आपला आपला साथीदार जीव वाचवण्याच्या आकांताने बसलेला होता दबून. ते अंधारी रात्र होती. त्या अंधारी रात्रीमध्ये अ, पूर्णपणे चौबाजूने ऊस होता. त्या ऊसामध्ये, पाण्यामध्ये अ, बिबट्या किंवा वाघ अशा प्रकारचे तत्सम हिंस्र प्रकारचे अ, प्राणी येऊन त्यांच्या त्यांच्यावर त्यांचा पण हल्ला झाला असता. त्याप्रमाणे साप सापसारख्या अशा विषारी जे आहेत प्राणी त्यांचं सर्पदंशाने आमचा जीव एकदम मेटाकुटाला आला होता. परंतु काही एक दीड तासानंतर अ, आम्ही प्रसंगावर सा साव सावधान सावधानकी बाळगून त्या त्या दरम्यान आमचा मेसेज आमच्या कर्मचाऱ्यांवर पोहोचवला आणि टीम आल्यानंतर एक दीड दोन तासानंतर आमचा आम्ही त्या त्या ठिकाणी आम आमचे नऊ साथीदार गेले. ते हल्ला झाल्यानंतर द एक दीड तासानंतर त्या ठिकाणी आले. अ, नाही, जाताना पोलीस प्रशासन नाही भेटले.
नमस्कार. दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस शनिवार या दिवशी माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशावरून Shrigonda तहसीलचे पथक यामध्ये तलाठी सहा आणि मंडळ अधिकारी तीन असे एकूण नऊ जणांचे पथक अ, Shrigonda तालुक्यातील तरडगाव चवर सांगवी या ठिकाणी वाळू पथकावर कारवाईसाठी आदेशावरून गेलं होतं. या पथकावर अचानक तेथील गुंडांनी हमला केला. या हमल्यामध्ये आमचे काही मंडळाधिकारी व तलाठी यांना जबर मारहाण करण्यात आली. त्यानंतर आम्ही दिनांक त्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी माननीय प्रांतसाहेब व तहसीलदार यांच्या समवेत पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यानंतर अद्यापही आरोपींना पकडण्यात आलेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी सोमवार या दिवशी पूर्ण दिवस आंदोलन करून या ठिकाणी धरणे आंदोलन केले. त्यामध्ये सर्व तलाठी, मंडळाधिकारी व महसूल कर्मचारी सहभागी होते. त्यानंतर काल माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही भेटीसाठी गेलो. जिल्हाधिकारी साहेब बाहेर होते. उपजिल्हा निवासी उपजिल्हाधिकारी यांनी आम्हाला भेट दिली व आमचे म्हणणे त्याचबरोबर आमचे निवेदन स्वीकारलं आणि त्यांनी असं सांगितलं की बी मी प्रांत साहेबांशी बोललेलो आहे, परंतु एकच आरोपी पकडलेला आहे. यावरून असं दिसतंय की एकूण चौदा ते पंधरा सोळा लोकांवर आम्ही गुन्हे दाखल केलेले असताना केवळ एकच आरोपी पकडला आणि ते आमच्यावर म्हणजे आमची चेष्टा केल्यासारखं असं वाटतं मला. तरी जास्तीत जास्त सर्व आरोपी लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने पकडून त्यांच्यावर कारवाई करावी असं आमचं मागणं आहे. आणि त्यासाठी आम्ही श्रीगोंदा पारनेर उपविभागातील सर्व महसूल कर्मचारी, तलाठी, मंडळाधिकारी, अव्वल कारकून हे शिपाई, कोतवाल हे सर्व आम्ही या धरणे आंदोलनात सहभागी आहोत व जोपर्यंत इतर आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण आंदोलन करत राहणार आहोत.